चाळीस तासांपर्यंत आम्हाला हातकड्या लावण्यात आल्या, आमचे पाय साखळदंडांनी बांधण्यात आले आणि आमच्या जागेवरून एक इंचही हलू दिले गेले नाही. वारंवार विनंती केल्यानंतर आम्हाला शौचालयात सोडण्याची परवानगी देण्यात आली. कर्मचारी शौचालयाचा दरवाजा उघडून आम्हाला ढकलून आत घेऊन जात असत. हे काय होतं? हे भारतीयच आहेत का? अमेरिकेने अशी वागणूक का दिली? चला तर मग बघूयात या मागची Inside Story. नमस्कार, मी अमृता आणि इनसाइड स्टोरीवर आपलं स्वागत आहे. मंडळी, नुकतेच अमेरिकेने एकशे चार भारतीय बेकायदेशीर स्थलांतरितांना मायदेशी वापसा केली आहे आणि ही गोष्ट आहे पंजाबमधील होशियारपूर ताहली गावातील चाळीस वर्षीय हरविंदर सिंग यांची. अमेरिकेने पहिल्या बॅचमध्ये भारतात पाठवलेल्या एकशे चार बेकायदेशीर स्थलांतरितांपैकी त्यातले एक आहेत. या प्रवासाला नरकापेक्षाही वाईट अनुभव म्हणून वर्णन करताना हरविंदर म्हणाला की त्यांना चाळीस तास नीट जेवताही आले नाही. ते आम्हाला हातकड्या घालून जेवायला भाग पाडत होते. सुरक्षा कर्मचाऱ्यांना काही मिनिटांसाठी कफ काढून टाकण्याची आमची विनंती ऐकूनही काही झाले नाही. हा प्रवास केवळ शारीरिकदृष्ट्या वेदनादायक नव्हता, तर मानसिकदृष्ट्याही थकवणारा होता, असं ते म्हणाले. डोनाल्ड ट्रम्प प्रशासनाने तैनात केलेले अमेरिकन लष्करी विमान सी सतरा ग्लोबमास्टर बुधवारी अमृतसर येथे उतरण्यापूर्वी इंधन भरण्यासाठी चार ठिकाणी थांबले. हरविंदर म्हणाला की आठ महिन्यांपूर्वी त्याने त्याच्या पत्नीला दिलेल्या चांगल्या आयुष्याच्या आश्वासनाबद्दल तो सतत विचार करत असल्याने त्याला झोप येत नव्हती. जून दोन हजार चोवीस मध्ये हरविंदर आणि त्याची पत्नी कुलजिंदर कौर यांनी एक निर्णय घेतला. बारा वर्षांचा मुलगा आणि अकरा वर्षांची मुलगी या दोन मुलांसह तेरा वर्षापासून लग्न झालेले हे जोडपे गुरांचे दूध विकून उदरनिर्वाह करण्यासाठी संघर्ष करत होते. अचानक एका दूरच्या नातेवाईकाने बेचाळीस लाख रुपयांच्या बदल्यात हरविंदरला पंधरा दिवसात कायदेशीररित्या अमेरिकेला घेऊन जाण्याची ऑफर दिली. रक्कम गोळा करण्यासाठी कुटुंबाने त्यांची एकमेव जमीन गहाण ठेवली आणि खाजगी सावकाराकडून मोठ्या व्याजदराने कर्ज घेतले. येणाऱ्या संकटासाठी आयुष्याने कुलजिंदरला तयार केलं नव्हतं. पण आठ महिने माझे पती वेगवेगळ्या देशांमध्ये फिरत होते, कुलजिंदर म्हणाले. खेळातील प्याद्याप्रमाणे त्याला एका ठिकाणाहून दुसऱ्या ठिकाणी हलवण्यात आले. तो कधीही अमेरिकेत पोहोचू शकला नाही. हरविंदरने जीव घेण्या परिस्थितीचा सामना केला, पण त्या त्रासांना न जुमानता त्याने त्याच्या त्रासाचे रेकॉर्डिंग केले आणि कुलजिंदरला व्हिडिओ पाठवले. तिचे त्याच्याशी शेवटचे बोलणे पंधरा जानेवारी रोजी झाले. हरविंदर जानेवारीच्या मध्यापर्यंत त्याच्या कुटुंबाच्या संपर्कात होता. त्याच्या रद्दपारीची बातमी कुलजिंदरला धक्कादायक वाटली.
जेव्हा गावकऱ्यांनी तिला कळवले की बुधवारी अमेरिकेतून परत पाठवलेल्या एकशे चार निर्वासितांमध्ये तोही आहे, तेव्हाच तिला हे कळलं. गेल्या महिन्यात हरविंदरशी संपर्क तुटल्यानंतर त्यांनी ट्रॅव्हल एजंट विरुद्ध ग्रामपंचायतीकडे तक्रार दाखल केली असल्याचे कुलजिंदर यांनी सांगितले. त्या एजंट विरुद्ध कडक कारवाई करण्याची आणि अयशस्वी प्रवासात खर्च केलेले बेचाळीस लाख रुपये परत करण्याची मागणी त्या करत आहेत. आम्ही सर्वस्व गमावले आहे, त्या म्हणाल्या. आम्हाला फक्त आमच्या मुलांसाठी चांगले भविष्य हवे होते आणि आता आमच्यावर कर्ज आणि दुःख आहे. कुलजिंदरने उघड केले की एजंटने हरविंदरच्या प्रवासाच्या प्रत्येक टप्प्यावर पैसे उकळले, ज्यामध्ये अडीच महिन्यांपूर्वी तो ग्वाटेमालमध्ये असताना दहा लाख रुपयांचे अंतिम पेमेंट देखील समाविष्ट होते. हरविंदर जाण्यापूर्वी त्याचे कुटुंब भाड्याने घेतलेली जमीन शेती करून आणि गुरेढोरे पाळून माफक प्रमाणात उदरनिर्वाह करत होते. त्याचा धाकटा भाऊही भाड्याने घेतलेली जमीन शेती करतो, परंतु त्याचे उत्पन्न चांगले भविष्य सुनिश्चित करण्यासाठी पुरेसे नव्हते. हरविंदरचे वृद्ध पालक, त्याचे पंच्याऐंशी वर्षांचे वडील आणि सत्तर वर्षांची आई अजूनही शेतात काम करतात. मंडळी, या सगळ्याबद्दल तुम्हाला काय वाटतंय ते आम्हाला कमेंट करून नक्की कळवा. धन्यवाद.